आणि व्यासपीठासमोरील सर्वच सन्माननीय, ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरण चढण्यासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी शौर्य हवं, शौर्यासाठी देशभक्ती हवी, देशभक्तीसाठी अभिमान हवा आणि अभिमानासाठी इतिहास हवा, संस्कृती हवी, परंपरा हवी. मराठी माणसाला या सगळ्या गोष्टी एकाच नावात मिळतात आणि ते नाव म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. हा गडकोटांचा महाराष्ट्र आसमानी सुलतानीत सुद्धा शत्रूच्या तोफगोळ्यांपुढे कधी झुकला नाही की वाकला नाही. आणि या गडकोटांच्या अंगाखांद्यावर खेळणारे या मातीतले मर्द मरहट्टे रणात मेले पण मागे हटले नाही. त्या न हटणाऱ्या निरक्षर मराठ्यांनी निर्माण केलेला इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा आणि सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा इतिहास घडविणाऱ्या त्या शिल्पकाराचं नाव हृदयाच्या गाभाऱ्यात कायमचं कोरून ठेवावं. किंबहुना 350 वर्षापूर्वीच या दगडधोंड्याच्या राकट कणखर असलेल्या महाराष्ट्र देशीच्या मराठी मनाच्या गाभाऱ्यात ते नाव कायमचं कोरलं गेलंय पुढच्या लाखो पिढ्यांसाठी. आणि ते नाव आहे फक्त राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. किती आयुष्य लाभलं हो राजांना? 1630चा राजांचा जन्म, 1680चा राजांचा मृत्यू. बसल्या बसल्या तुम्ही हिशोब केलात तर तुमच्या लक्षात येईल राजांचं आयुष्य, राजांना लाभलेलं आयुष्य फक्त 50 वर्ष. 15 वर्ष तर बालपणातच गेली. माणूस 50 वर्षात काय करू शकतो? जन्माला आलो, शाळेत गेलो, कॉलेजला गेलो, नोकरी लागली, लग्न झालं, मुलं बाळं झाली, निवृत्त झालो. आता माझ्याच आयुष्याचा मी विचार करतोय. मी माझ्या आयुष्यात काय केलं फारसं समाधानकारक उत्तर सापडत नाही. आमचे कवी नारायण सुर्वे तर एका कवितेत म्हणतायत, 2 दिवस वाट पाहण्यात गेले, 2 दुःखात गेले, मोजतोय डोईवर राहिलेत किती उन्हाळे, शेकडो वेळा चंद्र आले, तारे फुलले, रात्र धुंद झाली, अन भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. जिथं उभं आयुष्य भाकरीचा चंद्र शोधण्यात बर्बाद होऊन जातं. आणि शिवाजी राजांच्या कालावधीत तर असा असा काळ होता की जिथे हातातली भाकरी ओरबाडली जात होती, आसमानी सुलतानी होती. आणि अशा काळात राजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलंय. कसं निर्माण केलं असेल? अनेक कारण असतील, पण एक उत्तर मला सापडलंय, तुम्हाला पटतंय का बघा. तुम्ही पूर्ण शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की राजांच्या आयुष्यात मीला कधीही स्थान नव्हतं.
हे राज्य व्हावं स्त्रींची इच्छा. विचार करून पहा, 300-350 किल्ले मिळवले, एकाही किल्ल्याला स्वतःच नाव दिलं नाही. आज आम्ही गावाकडे सप्त्याला कुठेतरी 51 रुपये 101 रुपयाची वर्गणी देतो आणि चुकून संयोजकांना गडबडीमुळे चुकून जर त्या परिपत्रकात नाव टाकायचं राहिलं तर यावर्षी दाखवलेला दानशूरपणा पुढच्या 7 पिढ्यांनी दाखवायचा नाही, याचा निर्णय आम्ही याच वर्षी घेतो. मंडळी, इतर किल्ल्यांचं तर सोडाच, पण रायगड सारखा राजधानीचा किल्ला आहे, तुम्ही अख्खा फिरलात तरी तुम्हाला शिवाजी राजांचं नाव कुठे दिसणार नाही. हा, त्यांच्या एका कार्यकर्त्याचं दिसेल. कोणाचं माहितीये? हिरोजी इंदुलकरांचं. रायगड जेव्हा हिरोजी इंदुलकरांनी बांधला तेव्हा राजे इतके खुश झाले. राजे हिरोजींना म्हणाले, हिरोजी इतका देखणा देखणा गड उभा केलाय, सुरक्षित गड उभा केलाय, बोला तुम्हाला काय हवंय? हिरोजींनी काय मागावं? अहो, महाराष्ट्राचा राजा प्रसन्न आहे, आजच्या भाषेत म्हणायचं तर पक्षश्रेष्ठी प्रसन्न आहेत. लोकसभेचं तिकीट, खासदारकीचं तिकीट, आमदारकीचं तिकीट, जिल्हा परिषद, पंचायत समिती, अगदी नाहीच काही जमलं तर ग्रामपंचायत. काय मागितलं हिरोजींनी? हिरोजी म्हणाली, राजे मला काहीच नको, पण तुमची इच्छाच असेल तर मला एवढीच माझी इच्छा आहे की जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर माझं नाव कोरलं जावं. मिरवण्यासाठी का? अजिबात नाही. हिरोजी पुढे स्पष्टीकरण देतात, राजे तुम्ही जेव्हा जेव्हा गडावर असता तेव्हा तेव्हा प्रत्येक दिवशी सकाळी तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनासाठी येता आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्ही जेव्हा जगदीश्वराच्या दर्शनाला याल आणि ज्या पायरीवर माझं नाव असेल त्या पायरीवर जेव्हा तुमच्या चरणाचा स्पर्श होईल तेव्हा मला असं वाटत राहील की माझ्या मस्तकी राजांच्या चरणाचा स्पर्श होतोय आणि हे भाग्य कायम कायम माझ्या मस्तकी यावं यासाठीच फक्त माझं नाव द्या. आजही तुम्ही रायगडावर गेलात, संपूर्ण रायगड किल्ला फिरलात, जगदीश्वराच्या मंदिराच्या त्या पायरीवर गेलात तर तेथे तुम्हाला आजही ती ओळ सापडेल, सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. मंडळी, ही झाली 350 वर्षापूर्वीची गोष्ट. आज 350 वर्षानंतर तरुण पिढीचा प्रतिनिधित्व करणारा माझ्यासारखा एखादा कुणीतरी रायगडावर जातो, अख्खा रायगड किल्ला फिरतो आणि मग त्याच्या एक गोष्ट लक्षात येते की अरे, या किल्ल्यावर राजांचं नाव कुठे दिसत नाही. मग त्याला असं वाटून जातं, राजांच्या पाठीमागे इतक्या मोहिमा होत्या, राजांकडे वेळ तरी कुठे होता. राजांची अपुरी राहिलेली नाव देण्याची ही मोहीम आज 350 वर्षानंतर त्यांचा वारसदार असलेले आपणच आहोत, आपणच पूर्ण करावी. बर, राजांचं नाव तर उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, प्रत्येकाच्या हृदयात आहे, मग राजांचं नाव देण्याची काय गरज आहे? मग हा पठ्ठ्या काय करतो माहितीये का? अख्खा रायगड किल्ला फिरतो, कुठेतरी मोठासा काळा दगड याला दिसतो, याच्या खिशामध्ये पांढरा खडू असतोच आणि त्या दगडाकडे पाहिल्यानंतर याच्या आतला चित्रकार जागृत होतो आणि मग खडू काढून कुंचल्यातनं त्या काळ्याकुट्ट दगडावर चित्र साकारलं जातं बदामाच्या आकाराचं. आणि मग आतमध्ये स्वतःच आणि स्वतःच्या स्वप्नातल्या राणीचं, की जी याच्याकडे कधी ढुंकूनही पाहत नाही, दोघांचं नाव दिलं जातं. बरं, ऐतिहासिक किल्ला आहे, ऐतिहासिक किल्ला आहे, तलवारीचं शस्त्र नाही, बाणाच्या शस्त्राचा उपयोग केला जातो. आणि एवढं कर्तृत्व गाजून हा पठ्ठ्या पुन्हा खाली येऊन कमरेवर हात ठेवून त्या स्वतःच्या कर्तृत्वाकडे अशा काही नजरेनं पाहत असतो की तुम्हाला सांगतो, शहाजहाननं मुमताजसाठी ताजमहाल बांधल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर जितका अभिमान ओसंडून वाहत नसेल त्याच्यापेक्षा दसपट अभिमान याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत. जणू रायगड किल्ला आत्ताच बांधून घेतलाय, नुकताच फीत कापलीये आणि उद्घाटन केलंय. मंडळी, विनोदाचा भाग सोडा. गडकोट किल्ल्यांवर कशासाठी जावं? गडकोट किल्ले हे आमच्या बापजाद्यांच्या पराक्रमाची साक्ष आहेत. शिवाजीराजे म्हणजे आबासाहेब जेव्हा जिवंत होते, शेवटच्या कालावधीत जेव्हा औरंगजेबाच्या फौजा मराठी मुलखावर तुटून पडण्यासाठी सज्ज झाल्या होत्या आणि मराठी मुलखाचं रक्षण कसं करायचं म्हणून शिवाजीराजांनी सरदारांना एकत्र बोलावलं होतं. आणि त्यावेळेस स्वतःच्या गडकोट किल्ल्यांवर शिवाजीराजांचा किती भरोसा होता, किती विश्वास होता, हे राजांच्याच शब्दात तुम्हाला सांगतो. राजांचेच शब्द आहेत, राजे सांगतायत, दिल्लींद्रासारखा शत्रू उरावर टपलाय. आज मितीस हजरतीस नवे जुने गोळा केले तर 360 किल्ले दिमतीस आहेत. एक किल्ला वर्ष वर्ष लढला तरी सुद्धा औरंग्याला इथलं स्वराज्य घ्यायला 360 वर्ष लागतील आणि तितका तो जगला पाहिजे. मंडळी, शिवाजी राजांची अपेक्षा होती की आपला एक किल्ला वर्ष वर्ष लढेल, पण शिवाजी राजांच्या मृत्यूनंतर जेव्हा संभाजी राजांच्या कालावधीत औरंगजेब 3 लाख घोडदळ, 4 लाख पायदळ, प्रचंड तोफखाना घेऊन मराठी मुलखावर तुटून पडला, तेव्हा त्यानं पहिल्यांदा नाशिक जवळ रामसेज नावाचा किल्ला आहे. तुम्ही आजही कधी गेलात तर उघड्यावरचा साधा अगदी घड्याळ लावून 15 मिनिटात तुम्ही चढाल इतका साधा आणि सोपा किल्ला आहे. औरंगजेबाला असं वाटलं आपली इतकी मोठी फौज आहे, 2 दिवस, जास्तीत जास्त 2 दिवस, 2 दिवस झाले, 2 आठवडे झाले, 2 महिने झाले, 2 वर्ष झाली, रामसेज सारखा किल्ला औरंगजेबाला घ्यायला 5.5 वर्ष लागली होती. आमच्या शिवाजीराजांचा विश्वास होता एक किल्ला किमान 1 वर्ष लढेल. रामसेज सारख्या साध्या किल्ल्यानं औरंग्याला 5.5 वर्ष झुंजवलं तर त्यानं प्रतापगडावर आणि रायगडावर या सह्याद्रीकडे कधी नजर वर उचलून पाहावी. मंडळी, म्हणूनच मी म्हंटल की गडकोट किल्ल्यांवर कशासाठी जायचंय, रायगडावर जावं, येताना तिथली मुठभर माती घरी घेऊन यावी, तिथली पवित्र माती घरी आणावी. काय करावं त्या मातीचं? देवारात ठेवावी. मी आत्ता जे चित्र उभं करतोय ते डोळ्यासमोर उभं करा. सकाळी 5 वाजता उठावं, 6 पर्यंत आवरावं, देवाऱ्यासमोर यावं, डोळे मिटावेत, रायगडाची माती कपाळाला लावावी आणि मनामध्ये नामस्मरण चालू असावं. जय शिवराय, जय शिवराय. एवढं केलं तर काय होईल सांगू? माझ्या भाषेत नाही सांगत. एक सुंदर मेसेज हिंदीमधला मध्यंतरी मी वाचला होता, तो मेसेजच तुम्हाला सांगतो. लोग कहते हैं ओम कहने से मन को शक्ति मिलती है, साई कहने से मन को शांति मिलती है, राम कहने से पाप से मुक्ति मिलती है, लेकिन हम कहते हैं जय शिवराय कहने से इंसान को इंसान की पहचान मिलती है, 100 शेरों की ताकत मिलती है.
गडकोट किल्ल्यांवर ही ताकद घेण्यासाठी जावं आणि विश्वासानं ही ताकद तुम्हाला नक्की मिळेल. अहो काय शिवचरित्र आहे, एकदा तुम्ही मनापासून वाचा, एकदा नाही वाचत राहा, वाचत राहा, आयुष्यातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शिवचरित्र देईल. काय राजानं केलंय आमच्या, मरायला तयार असलेली माणसं तयार केली. तो माणूस मरायला कसा तयार होऊ शकतो? मला सांगा, आपल्याकडची संपत्ती आपण एक वेळ दान करू, हल्ली तीही कोणी दान करत नाही, पण मरायला तयार व्हायचंय कसं शक्य आहे? तुम्ही कदाचित म्हणाल की युद्ध आहे, युद्धात कोणीतरी मारलं जातं, लढाईत कोणीतरी मारलं जातं, कदाचित आपण काय, आपण पुढच्यालाही मारू शकतो ना, आपणच मरू असं कुठे सांगता येईल? पण शिवचरित्रात काही प्रसंग असे आहेत की जाणाऱ्या माणसाला माहिती होतं मृत्यू मृत्यू आणि मृत्यू झेलायलाच जायचंय, तरी सुद्धा ती माणसं आनंदानं गेलीत, हसत मुखानं गेलीत, जबाबदारी टाळली नाही. एक अतिशय सुंदर प्रसंग.